हा, इथं जरा आहेत बघा kartutle. 1 2 3. अयो, हे जरा खराब निघाले. तर मंडळी, kartutle जे आहेत हे जरा शरीरासाठी चांगले असतात. खरं सांगू का तुम्हाला, मला ह्याची भाजी आवडत नाही. आवडती पण तेवढी पण काही म्हणजे मन लावून मी खात नाही. व चला घरी आई ते खात्यात म्हणून घेतली, नाहीतर हे kartutle नाहीत आवडत आपल्याला तेवढे. आणि जास्त खराब पण झाले तर हे आहेत थोडे. झोपेतून उठून डायरेक्ट शेतामध्ये आलो आहे आता, कारण कामाचा टाईम झाला आहे. तोंड वगैरे धुलं आहे, चहा पाणी पण केलं आहे आणि आईला गाडीवर घेऊन डायरेक्ट शेतात. सकाळचे 8 वाजलेत. आमच्या इकडे रिवाजच आहे सकाळी 8ला जायचं आणि दुपारी 2ला सुट्टी. तर काल तुम्हाला कोणती पट्टी खुरपली ती ते दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. आज हे आखाड्याच्या मागली पट्टी खुरपून काढायची आहे. तर हे सोयाबीन बघू शकता. आणि रानात तर नाही तेवढं, पण कुठं बुटं आहे तेच खरडा मारून घ्यायचं आहे आपलं. सोयाबीन बाकी सगळं नंबर 1 आलं आहे. आणि अधूनमधून पाऊस पडायला लागला आहे, त्याच्यामुळं चांगलं व्हायलं म्हणायचं. नाही तर पाऊस जर नसता तर हे सोयाबीन सगळं वाळून गेलं असतं. आणि सकाळचं वातावरण आहे, दिवस पार वरी आला आहे. गाईचं दूध वगैरे काढून डेअरीला देऊन आलं आहे आमचा भाऊ सगळं. गाय मस्त बसली इथं आपलं, तिच्या पुढे वैरण तर काही नाही सध्या, टाकली असेल सकाळी सकाळी. इथं बारली ते आहे, बारली बारली मी तुम्हाला काल पण दाखविल ती आणि आज पण दाखवितो. ही वली बारली, दोन प्रकारच्या बारली असतात, कोरडी आणि वल्ली. हिनं गाईच्या दुधात फॅट वाढतंय आणि जनावरांसाठी पण पोषक आणि चांगली असते. फक्त गाभण जनावरांसाठी चांगली नसती, कारण गाभा राहत नाही हिनं जनावर, त्याच्यामुळं हिच्यात जास्त गरमी असती, जनावराला कमी चारावं लागते गाभण जनावराला. बाकी दुधाचे कॅन्ड ते इथं आणून ठेवलेत दुधावून येऊन. आणि ह्या इकडे गाई उभा टाकल्यात, चारा बिरा खाऊन मस्त लहाकाय लागल्यात. त्यांच्या खाली तेवढी घाण बिन काही नाही, शेण वगैरे.
का नाही की बाबा म्हणले गेले की दुसरीकडे म्हणून फोन लावायला लागले.
येऊ काय पाहिजे,
मी भाकरी करता करता गेलते, म्हणलं आमचं एवढं ऐकलं.
काय खाताव र? आणि हे आकड्यावर आमच्या 2-3 कुत्रे,
अरे काल रे हिडी काढाय माझ्या होती.
आज काही ताक नाही त्यांना टाकलं दुपारून.
काय तुझं खाल्लं?
मला खायची कुठं
आता मला उपास आहे.
सध्या आमच्या बाया जेवण ते करायल्यात.
चला मग चला.
रानात येऊन जेवण करायचे म्हणजे आमच्या इकडं रिवाज असते.
आता जेवणार नाही.
जेवणार नाही.
खाली पाणी.
पाणी प्यायला बसल्यावर खायचं.
ती बी ह्याच्यात खाली आहे ना आधीमध्ये.
चला, टरबूज कुठून आणले?
आमचा रोड मध्ये उगं दुसरे आता.
बस
काय तुमची भाकर काल बी खाल्लं नाही
नाही हो, सकाळी सकाळी मला जीवच वाटत नाही.
इथून जाऊन काय खाल्लं?
पुन्हा घरी जाऊन आंघोळ ते जेवण केलं. आज पण तसंच करायचं.
हे माझ्या घरा लागलं की आधी.
इकडं जरा पाण्याची अडचण आहे, लाईटीचा प्रॉब्लेम झाल्यामुळं पाणी खालून हिरवून लांबून आणावं लागायले.
देते बाई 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 हाय बाई काय बघ.
तर चला आता
कृपया आणल्या ते कोण कोण आलं येतात मग इकडं घेतात.
आता जे खुरपाय लागायचं, आता जेवण नाही ना काही नाही, डायरेक्ट सुट्टीच दुपारी 1 वाजता. तर आई ते धरायल्यात पाती. आता जरा वारं सुटलं इकडून, आंघोळ नाही त्याच्यामुळं जरा अवतार इचितर दिसायलाय. सुट्टी झाल्यानंतर घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करायची, जेवण वगैरे. आज रविवार आहे आणि पुन्हा आईला बाजारला घेऊन जायचं गाडीवर.
लय बोलत तिथं चार्जिंग राहा फोन.
चालते करायला जायचं.
तर मंडळी आता 11:30 वाजलेत, खुरपायचं पण झालंय, थोडं राहिलंय ते आईन ते घ्यायला आता. मग जरा कंबर दुखायला म्हणून बसलो मी इथं, कारण खुरपून खुरपून जरा कंबर ताटली, जरा नवीन आहे, 2-3 दिवस अजून जरा सरळलं का मग सवय लागते आहे. तर आता थोडं राहिलंय, 10-15 मिनटं बसायचं, थोडं पाणी बिणी प्यायचं, आराम करायचा आणि डायरेक्ट जायचं घरी. आज रविवार आहे, आंघोळ बिंघोळ करून आईला घेऊन पुन्हा बाजारला जायचं गाडीवर. तर ते काय तेव्हा थोडंच राहिलं. तर इथं करटुल्याचे येल आहेत, kartule घेऊन जावं म्हणलं भाजीला आज संध्याकाळी. चला तुम्हाला पण दाखवतो kartule. पहिलं मी चप्पल सोडलाय सुरुवातीला, जिथं पाती धरल्या होत्या तिथं पायात खडे रुतायला लागलेत सारखे. आधी चप्पल घालतो आणि पुन्हा जातो करटुल्याच्या यालाकडं. हे इकडं मूग पेरलाय, मूग कसा आलाय मंडळी कमेंट करून नक्की सांगा. एक नंबर मूग आलाय का नाही? आणि कडक ऊन पडलंय उन्हाळ्यावानी, म्हणजे पावसाचं काही नामोनिशानच नाही. तर चला करटुल्याकडे जाऊत आपण. आता ह्या टायमिंगमध्ये बऱ्याच भाज्या येतात खायला. जरा बांधावर इथं आयचन झालंय. kartule हो का सगळे खराब झालेत. kartule तर चांगले राहिलेच नाहीत, सगळे पिवळे पडलेत.
तर चला, kartule तर काय चांगले नाहीत राहिले घ्यायसारखे. बघू अजून दुसरीकडे कुठे येलं बिलं असले तर. भाजी पुरती बी भेटली तर बस झाली. इथं एक दिसायला येईल. हा हा, इथं जरा आहेत बघा kartule. 1 2 3. अयो, हे जरा खराब निघाले. तर मंडळी, kartule जे आहेत हे जरा शरीरासाठी चांगले असतात. खरं सांगू का तुम्हाला, मला ह्याची भाजी आवडत नाही. आवडती पण तेवढी पण काही म्हणजे मन लावून मी खात नाही. व चला घरी आई ते खात्यात म्हणून घेतली, नाहीतर हे kartule नाहीत आवडत आपल्याला तेवढे. आणि जास्त खराब पण झाले तर हे आहेत थोडे. चला, 4-5 गवसलेत
झाले. अजून थोडं पुढे एक दोन जागी येल आहेत, बघतो तिथं पण सापडले तर. तर रानाने हे येलं दरवर्षी बांधवर येते, त्यांचं एकदा बी टाकलं का मग प्रत्येक पावसाळ्यामध्ये त्यांचे येलं पसरत येत. तर चला, आता भूक खूप लागली. आलं तसं पाणी पिलं नाही, जेवण पण केलं नाही. 8 वाजता आला होता, 11:30 वाजलेत. थोडंच राहिलं होतं खुरपायचं म्हणून तेवढं आता सगळं घेऊन टाकलंय. सुट्टी पण झाली आता आणि आता थोड्या वेळात जायचं आहे घरी. घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करायची आणि आईला बाजारला घेऊन जायचं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.